दिनांक सहा जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजेला अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा शिवराज्याभिषेक सोहळा दूध अभिषेक व गावात पेढे वाटून ढोल ताशे व फटाक्याच्या आतिषबाजीने छावा क्रांतीवीर सेना व खोरदड ग्रामस्थ शिवभक्ताच्या वतीने साजरा करण्यात आला. यावेळी खोरदड गावातील सर्व शिवभक्त व सर्व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामपंचायत कार्यालय समोरील ठिकाणी तीनशे पन्नासवा शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्यात आला. दरम्यान या प्रसंगी छावा क्रांतीवीर सेना शेतकरी आघाडी तालुका अध्यक्षपदी प्रफुल्ल नागराज पाटील यांची नियुक्ती करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी छावा क्रांतीवीर सेना उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष योगेश पाटील, पंचायत समिती सदस्य बापू परमेश्वर पाटील, ग्रामसेवक बी एस पाटील, उपसरपंच जगदीश बाजीराव पाटील, माजी सरपंच नाना काशीनाथ पाटील, छावा क्रांतीवीर सेना नवनियुक्त शेतकरी आघाडी तालुका अध्यक्ष प्रफुल्ल पाटील, युवा नेते किरण पाटील, जय बजरंग सेना धुळे जिल्हा प्रवक्ता समाधान पाटील, राजेंद्र पाटील, गजेंद्र पाटील, संदीप चित्ते, भूषण पाटील, राहुल पाटील, राहुल गोपाळ, उमेश पाटील, बबलू पाटील, मोनू पाटील, मधू पाटील, छोटू पाटील आदी ग्रामस्थ व शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज शिव जन्मोत्सव आपला शिवराज्याभिषेक सोहळा हा मोठ्या उत्सवात अ, धुळे जिल्हा खोरदळ गाव खोरदळ ग्रामपंचायत एक शासकीय पण झाला आणि एक सार्वजनिक अ, सर्व मित्रमंडळाच्या वतीने पण झाला. अ, छावा क्रांतीवीर सेना नेहमी शिवराज्याभिषेक सोहळ्यामध्ये अग्रेसर असते आणि तो आज आम्ही धुळे जिल्ह्यात साजरी केला. त्यासाठी सर्व ग्रामस्थांचं सहकार्य लाभलं. त्यासाठी गावाचे अ, डेप्युटी सरपंच सरपंच बापू परमेश्वर पाटील, नाना काशीनाथ पाटील, अ, जगदीश बाजीराव पाटील हे सर्व डेप्युटी सरपंच, ग्रामसेवक अ, पाटील साहेब हे सर्वच उपस्थित होते आणि तो मोठा जल्लोषात साजरी झाला. आणि येणाऱ्या काळात हे शिवजन्मोत्सव, अ, शिवराज्याभिषेक सोहळा, शंभूराजे जयंती, जिजाऊ जयंती या खोडदळ गावात नेहमी मोठ्या उत्सवात होते आणि ते अशीच होत राहो हीच मी सर्वांना एक विनंती करतो. कारण की आज आपले राजे आज फक्त हिंदू धर्म फक्त दाखवून नाही चालत, तो आचरणात आणणं जरुरी आहे. आणि आपल्या राजांचा आज राज्याभिषेक सोहळा म्हणजे आज रायगडावर आज आपली दिवाळी आहे. आज आपलं जर म्हटलं हिंदू धर्माची दिवाळी तर खरी आज रायगडावर आहे. आपलं श्रद्धास्थान, जन्मस्थान आणि सर्व स्थानी आपले रायगड आहे. त्यासाठी राजांचा राज्याभिषेक सोहळा हा मोठ्या उत्सवात खोडदळ गावात पण फटोक्याच्या अशी बाजीने आणि गावात पेढे वाटून करून मोठा जल्लोषात साजरा झाला. आणि त्यानिमित्त आज आमचे धुळे ग्रामीणचे अ, शेतकरी आघाडीचे अ, छावा क्रांतीवीर सेनेचे पदनियुक्ती प्रफुल्ल नागराज पाटील यांना आम्ही देत आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय छावा.
Lokshastra Newsसाठी दिशा कडनर, धुळे.